काय एसके तू बोलला मला? हा, आता मी तुला सोडत नसते, चपा चपा देऊन तुझे लाल करत असते, गाल गाल गाल. एसके मला बोलला तर मी देईन हाताने.
नमस्कार मंडळी, चॅनलवरती नवीन असाल तर पहिले तर सबस्क्राईब करून टाका. नेमकं ह्या मावशीचा काय मॅटर झालाय, कोण एस के, काय त्यांचं भांडण नेमकं काय चाललंय, हे ऑनलाईन मावशी सगळे व्हिडिओ बनवते. या एका मिनिटाला पन्नास व्हिडिओ बाकदिशी पडतात मावशीच्या अकाउंटला. त्याच्या आईला नेमकं एवढं कसलं मोठं मॅटर आहे, यांचं कसलं मोठं भांडण आहे, तेच बघायचं होतं मला.
काही पण होऊ दे, पण एसके ला सुट्टी नाही देणार मी.
आता काय खरं नाही एसकेचं, मला तरी वाटतं एसके डायरेक्ट ढगात जाणार. ही मावशी काय ऐकत नाही.
तर एसके ने मला म्हणलं भिकारी नाही गेले, तुझी लायकी नाही. पण एसके ने माझी लायकी काढली.
अरे काय मावशी, तुझं काय डोकं बिकं फिरलंय का काय? एवढं वाईट वंगाळतोय तुला बोललाय, घाणघाण बोललाय आणि तू गप बसलीस. अरे मला एक नुसता मेसेज टाकला असतास, एक मिस कॉल टाकला असतास, मी आलो असतो लगेच. तू, मी, तुझा नवरा, काका गेलो असतो तिघ जण, आणला असता धरून कनी जरा सोलटला असता. काय पण म्हणतंय मावशीला आमच्या, कुठला एसके बिस्के गेला उडत.
माझा नवरा म्हणलाय जवळ कोण आलं ना जवळ येऊ द्यायचं नाही, दगडी फिरवायची दगडी म्हणला, तू तिकडून आणि मी इकडून, जवळ येऊ द्यायची नाही कुणाला, कोणची पण असो मग बादशाह तिकडची, आम्ही नाही भेट म्हणलं.
अरे मावशी, तुझं काय डोकं बिकं फिरलंय का काय? अरे तू पाच मिनिटाला पाचशे व्हिडिओ टाकतेस, कवा पण उठतेस, व्हिडिओ तयार करतेस, तुझं ऑनलाईन भांडण सगळं चालू आहे, लोक बघत्यात आहे, म्हणून मी व्हिडिओ बनवायला लागलोय. आणि तू म्हणायला लागली जवळ कोण आला तर दगड फिरवायचीस, त्याला मारायची. त्याच्या आईला एखादा फॅन बिन आला, मावशी मला ऑटोग्राफ पाहिजे, तुमच्यासोबत सेल्फी पाहिजे, असं काहीतरी म्हणलं एखादं गरीब पोरग, तर त्याला बिन काय दगडानं फोडणार का काय?
दगडी फिरवायची दगडी म्हणला.
चांगलं सांगतोय नवरा तुझा मावशी, कडेला आलं की दगड फिरवायची.
म्हणतोय, माहितीये का एसके म्हणतो मामाला म्हणतोय तू आता माझ्या लय व्हिडिओ व्हिडिओ टाकायला लागले, आता मी तुला बघलच.
अरे एस के बाबा, तुला हात जोडून सांगतो रे, जिथं कुठं असशील तिथनं ये रे बाबा, ह्या मावशीची तेवढी गाठ घे, काय असेल ते तुमचं वैयक्तिक मिटवून घ्या. काय तिच्या आईला ह्या मावशीचा टाकल ते व्हिडिओ व्हायरल जायला लागलाय, सगळा सोशल मीडियावरती हिनं धिंगाणा घातलाय. हिचं नेमकं भांडण काय आहे, कोणाच्या डोक्यात काय इन झालंय?
एसके मला म्हणतोय अरे मला बघितलं मी का बसल वय, मी कंप्लेंट दिली ना तुझ्या नावाची, हा मला काय शिवाय देत भिकारे भिकारे मला म्हणलं तर एसके.
जो जो माणूस हिचा व्हिडिओ बघतोय, हिच्या अकाउंटवरती जाऊन हिचं सगळं अकाउंट चेक करतोय, त्याला प्रश्न एकच पडतोय, ह्यो एस के कोण?
कौन है बे?
आणि मी मी व्हायरल आहे, व्हायरल.
वय मावशी, मी तुमचे व्हिडिओज बघितलं, तुमचं अकाउंट चेक केलं, तुमचं सगळं काही व्हिडिओज पारखून पारखून बघितलं. त्याच्या आईला म्हणजे तुम्हाला नुसती हाक मारायची पंचायत, तुम्ही डायरेक्ट तिचं वाटोळच करताय पूर्ण इंस्टाग्रामवर. आणि लोकांना कसं झालंय माहिती आहे का, घरगुती भांडण तुमचं चालू आहे, तुम्ही इंस्टाग्रामवरती सगळ्यांना शेअर करायला लागलाय, सोशल मीडियावरती दाखवायला लागलाय, म्हणजे लोकांना तुमचा कंटेंट बघायला पण आवडायला लागले. त्यामुळं अजून पण भर द्या त्याच्यामध्ये. आणि कोण तुमच्या भावकीतलं बिवकीतलं कोण गावतंय का पाहुणा पैंच्यातलं बघा, त्याला बी घ्या बरोबर चांगलंच.
अरे काहीतरी चांगलं कर जीवनात.
फक्त केसल धक्का लाव, सगळे येतात तुझ्या, माझे जेवढे ना फॅन कसे करतात बघ मग.
अरे मावशी, आपण म्हातारं झालोय, आपलं वय झालंय, आपली केस पिकायला लागल्यात, आणि तू काय म्हणायला लागलीस माझे फॅन येतील, कोण काय मला म्हणलं तर? अरे हे काय, कसे येतील, काय येतील? तुझं फॅन तुझ्यावरती प्रेम करतात, सगळं करतात, तुला मानतात, तुझं व्हिडिओ बघतात, तुला चांगलं म्हणतात, काही जण वाईट म्हणतात, सगळं तुझ्यावरती प्रेम करतात. आणि तुझं काय चाललंय येड्यागत, माझे फॅन मला काय म्हणले तर येतील.
तेव्हा आम्ही चांगलं राहतो होतो, काय नाही बोलला गेली बाय पळून, काय नाही बोलला गेली बाय पळून, काय नाही बोलला गेली बाय पळून. अरे देवा, आम्ही तेव्हा इज्जत अशी धरली होती, तेव्हा यांचं उठलं होतं.
अरे मावशे क- क- काय बोलतेस? अं, ह्या ह्यांचं उठलं होतं काय? काय उठलं होतं? त्याच्या आईला मावशे जरा चांगलं काहीतरी बोल. त्याच्या आईला काय बी इशारा करतेस, ह्यांचं उठलं होतं. त्याला लोक बघते ते मावशे, लाखानं माणसं बघते तुमचा व्हिडिओ, पण तू काय बोलतेस ह्यांचं उठलं होतं? काय उठलं होतं?
तेव्हा यांचं उठलं होतं.
गेली बाय पळून, गेली बाय पळून, एवढ्या मात्र ठीक होतं. तुमचं वैयक्तिक भांडण आहे, फॅमिली मॅटर आहे, आम्हाला समजतंय, तुमचं दुःख आम्हाला समजतंय, तुम्हाला लय राग येतोय, त्यांना मारूस वाटतंय, एसके बिस्के फोडूस वाटतंय, पण हे असलं काय करू नका.
आम्हाला शिकवायला लागले कसं वागायचं.
कोण मावशी, कोण तुला शिकवायला लागले? कोण शिकवायला लागले तुला कसं वागायचं? तू चांगलं वागते आज.
लय साजूक बहिणी सगळ्या जणी हिंड फिर्या.
बहिणी वय त्याच्या आईला म्हणजे बहिणीच पण सोडलेला नाहीस म्हणा. त्याच्या आईला बहिणीचं पण लावलंय बरोबर हिनं घोडं.
सगळे.
हिंड फिरे आणि लय वाटतात. हा दोन दोन नवरा केलं म्हणून तरी बरं आहे.
दोन दोन नवरं केल्यात आणि एकानं काय भागली नाही का? आ दोन दोन नवरं करून काय करणार होत्यात? त्याच्या आईला मावशी तू तर पाकच आतनं बाहेरनं सगळीच काढतेस.
लय नाकाने मांग सुनती आणि माझ्याकडे आली, मग तुला दवाखान्यात पाठव.
मावशी कोण आहे ते नाकानं वांग सोलते? त्याला जरा आमच्याकडे घेऊन ये, त्याच्याला मी तरी बघतो, गिनीज बुक मध्ये नोंद करूया तिची, कारण की नाकानं वांग सोलणारी ती व्यक्ती पहिलीच असणार आहे. त्यामुळे असली व्यक्ती मी पण अजूनपर्यंत बघलेली नाही. जरा आण बघूया नाकानं वांग कसे सोलत्यात.
चांगलं जीवन जग की.
तुला तर मी काय बोलले नव्हते, पण आता तुझे व्हिडिओ चालू, आता तुझे व्हिडिओ चालू, आता नसते भेट कोमे, तुला नसते भेट.
अरे काय लोक गु खात्यात काय? आता ही कोमी कोण आली मधनच? हे एसकेचा मॅटर मिटायचा होता तर ही कोमी कोण येऊन बसली? अगोदरच ही मावशी नागडा करते पार, त्याच्या आईला इंस्टाग्रामवर सोशल मीडियावर ही मावशी पाक वाटोळ लावून ठेवते माणसाचं, आणि आता ही मधनच कोमी कोण टपकली?
कुत्रे मध्ये कशाला आली? माझ्या सुनाचं माझं चाललंय, तू कोण आहे कुत्रे? तुला बघून केली काय? तुला बघून माझ्या सुनाला केली काय? आ तू होय कोण कोण?
झालं कोमीच्या मनासारखं झालं. मावशीच्या शिव्या तिनं बघितल्यात, आता कुत्रे बित्रे शिव्या बघितल्यात, त्यामुळे त्या कोमीच्या आता पाक भागली असणार आहे. ती कोमी म्हणत असेल त्याच्या आईला कुणाच्या नादाला लागलोय मी, त्याच्या आईला या मावशीने तर पाक माझी आबरूच काढली.
आता अडक्याम चौकात मी गेलते चहा आणायला, ती कोमल काय मला शिवाय देते, मला म्हणते तुला दवाखान्यात पाठवते, तुला गांडीत दम आहे का? मला एकटीला बोलते बाई, माझ्या नवरा असल्या बोल की, मग तुझ्याकडे कसा चढल तो पण.
अरे काय मावशी बोलतेस, नवरा असल्यावर बोल, नवऱ्याला चढवतो. त्याच्या आईला नवऱ्याला काय त्यासाठीच ठेवलाय का काय फक्त?
चल कपडे उतार, चल चल कपडे उतार.
एकदा म्हणतीस नवऱ्याचं उठलं होतं, एकदा म्हणतीस नवऱ्याला चढवील. तिच्या आईला जरा चांगलं काहीतरी बोल मावशी. मला तरी वाटतं या मावशीचा नवरा आहे की नाही तो जॉनी भैयाचा मावस भाऊ असणार आहे. कवा बी उठतंय कवा बी चढतंय, त्याच्या आईला काय हाय का नाही माणसाला किंमत?
आता घरचं सुटलं ह्याचं धरलंय, ह्याचं निघलंय वाटतं. हा घरचं सुटलं ह्याच घुसलंय.
अरे काय मावशी किती वेळ सांगू तुला, हे असलं घाणेरडं अश्लील काय बोलू नकोस, माझ्या कान आंधळे होतील. ह्याचं सुटलं, ह्याचं घुसलं, ह्याचं निघलंय, काय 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 घुसलंय?
खरं सांगतो, ह्या मावशीच्या नादाला कोणी लागण्यात अर्थ नाही आणि जर कोण लागला तर त्याची चड्डी पण राहणार नाही.
परत काहीतरी बोलतोय, तू कधी मरणार? तुझ्या काय बापाचं खातं काय आहे? कोणता चिन्ह चांगला पाण्यातला बघा.
कोण आहे मावशी ह्यो पाण्यातला बगळा? आ तुला म्हणतोय कधी मरणार काय, त्याच्या आईला काय आहे का नाही? याला चांगली मावशी व्हिडिओ वगैरे बनवते, चांगला कंटेंट आहे, लोकांची आबरू काढते, फॅमिलीची पाक डांग मारून टाकली, पाहुणे पेयांची पाक डांग मारून टाकली, उचलून मारली, नवऱ्याला पण सोडत नाही, नवऱ्याला पण पाहिजे तिथं चढवती. असली मावशी मी आयुष्यात पहिल्यांदा बघतोय. आणि ही मावशी घरात जर काय घडलं, भावकीत काय घडलं, हिला कोण काय बोललं तर डायरेक्ट व्हिडिओ बनवते. त्याच्या आईला डायरेक्ट गाढव आणि घोडं, बाकी काय नसतं या मावशीकडे.
कोण आहे कुत्रे? काय नाही बोलला, गेली बाय पळून. काय नाही बोलला, गेली बाय पळून. आणि मी मी व्हायरल आहे, व्हायरल.
तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपला व्हिडिओ फक्त आणि फक्त comedy आणि एंटरटेनमेंटसाठी असतात, बाकी कुणी याला वैयक्तिक किंवा पर्सनली घेऊ नका. बाकी काय ना, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.